लिव्हर खराब होण्यापूर्वी आपले शरीर देत असते हे 5 संकेत वेळीच जाणून घ्या. मित्रांनो, लिव्हर बऱ्याच कारणाने खराब होऊ शकते, जसे की हेरिडिटी म्हणजेच परिवारातील एखाद्या सदस्याकडून आपल्याला ती समस्या उद्भवू शकते. त्याचबरोबर एखाद्या केमिकल किंवा व्हायरसमुळे सुद्धा आपली लिव्हर ही खराब होऊ शकते किंवा मित्रांनो जुन्या आजारामुळे जे तुमच्या लिव्हरला संपूर्ण आयुष्यभर प्रभावित करू शकते. मित्रांनो, पोटात असलेल्या या अवयवाशिवाय आपण जगू शकत नाही. चला तर मित्रांनो, मग जाणून घेऊया की लिव्हर खराब होण्यापूर्वी आपले शरीर कोणकोणते संकेत देत असते. मित्रांनो, त्यातील पहिलं संकेत आहे बघा, पोटावर सूज येणे. सोरायसिस लिव्हरचा एक गंभीर आजार आहे, ज्यात पोटात एक द्रव्य तयार होतो व रक्त आणि द्रवात प्रोटीन आणि अल्ब्युमिनचा स्तर राहतो. यामुळे असे वाटते की रोगी गर्भवती आहे. पोटात दुखणे, खास करून पोटाच्या उजव्या भागात, बरगड्याच्या खाली उजव्या भागात दुखणे म्हणजे लिव्हरचे खराब होण्याचे हे संकेत आहे. मित्रांनो, त्याचबरोबर याच्यातले दुसरे लक्षण म्हणजे त्वचेवर खाज सुटणे किंवा रॅशेस, लालिमा म्हणतो आपण त्याला, ते येणे. लिव्हर खराब होण्याचे एक सामान्य हे लक्षण आहे, कारण त्वचेत असणाऱ्या द्रव्यात कमतरता येते, ज्यामुळे त्वचा जाड होते आणि त्यावर खाज सुटू लागते. मित्रांनो, यातील तिसरे आणि महत्त्वाचे लक्षण म्हणजे त्वचा रंगहीन व डोळे पिवळे दिसते, तेव्हा असे आढळून येते की लिव्हर खराब झाले आहे. त्वचा आणि डोळ्यांचे या प्रकारे पांढरे आणि पिवळे होणे असे दर्शवते की रक्तात बिलिरुबिनचा स्तर वाढला आहे आणि याच्यामुळे शरीरातील व्यर्थ पदार्थ बाहेर निघू शकत नाही. शरीरात वाहणाऱ्या रक्तात बिलिरुबिनचा स्तर वाढल्यामुळे मूत्राचा रंग पिवळा होतो, ज्याला खराब लिव्हर किडनीद्वारे बाहेर काढण्यास असमर्थ असतो. लिव्हर खराब झाल्याने शौच उत्सर्जनात फारच बदल होतो, जसे कब्ज, इरिटेबल बाउल सिंड्रोम किंवा शौचाच्या रंगात बदल होणे, काळ्या रंगाचा शौच होणे किंवा शौचामध्ये रक्त येणे. मित्रांनो, यातील चौथे लक्षण आहे ते म्हणजे आपली भूक मंदावते. लिव्हर खराब झाल्याने लिव्हर फेल देखील होऊ शकते व त्यावर उपचार न केल्यास भूक कमी लागते, ज्यामुळे तुमचे वजन कमी होऊ लागते. अशा प्रकरणात जिथे रोगी फारच अशक्त होतो आणि रक्तवाहिन्यांच्या माध्यमाने पोषक तत्व देण्यात येतात. लिव्हर खराब झाल्यानंतर जेव्हा फेल होण्याच्या स्थितीत येतो तेव्हा चक्कर येणे, थकवा, स्मरणशक्ती कमी होणे तथा संभ्रम झाल्यासारखे व शेवटी कोमात जाणे इत्यादी समस्या होऊ शकतात. मित्रांनो, याचे पाचवे लक्षण म्हणजे हेच की पचनाशी निगडीत समस्या, जसे अपचन आणि ॲसिडिटीमुळे लिव्हर खराब होण्याची शक्यता असते, ज्यामुळे उलट्या देखील आपल्याला होऊ शकतात. मित्रांनो, वरील लक्षणे दिसत असल्यास किंवा जाणवत असल्यास तुम्ही वेळीच सावध व्हा आणि वैद्यकीय सल्ला घ्या. आणि मित्रांनो, स्वतःची काळजी घेणे ही काळाची गरज बनलेली आहे. तर मित्रांनो, हे होते लिव्हर खराब होण्यापूर्वी आपल्याला मिळणारे 5 संकेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.